नमस्कार मंडळी, जुलै महिन्याची सुरुवात झालेली आहे आणि काही महत्त्वाच्या गोष्टी आपल्या मार्केटबद्दलच्या आता समोर यायला सुरुवात झालेली आहे. इनफॅक्ट पंचवीस हजार पाचशेच्या आसपास जवळपास आपण आहोत आणि जो आपण जिथून म्हणतो ना एक ऑल टाईम हाय जो होता सव्वीस हजार तीनशेच्या आसपास, तिथून आता जस्ट फक्त एक काय म्हणू शकतो एक तीन टक्के लांब आहे. सात एप्रिलला आपल्या मार्केटचा एक म्हणतो ना निचांक ह्या फॉलचा जो बनला, जो सत्तावीस सप्टेंबरपासून सुरू झालेला फॉल, आणि तिथून आता आपण परत जो प्रिव्हियस ऑल टाईम हाय होता त्याच्या जवळपास आलेलो आहोत. आता ह्या गोष्टीकडे दोन पद्धतीने आपण बघूया की ही एक रिकव्हरी आहे, म्हणजे जस्ट because आपण सप्टेंबरपासून पडलेलो आणि आता परत रिकवर झालो आहोत, की असा काही पॉईंट डेटा आहे का की ज्याच्यामुळे ही एक नवीन तेजी इथून स्टार्ट होऊ शकते. तर ह्याचं खरं उत्तर आहे की ही एक नवीन ॲक्च्युली बघायला गेलं तर एक तेजीच्या दिशेने आपण जातो आहोत. तेजी थोडी स्लो असेल, पण डेटा जो आता आहे हा सगळ्यात प्रॉमिसिंग डेटा आहे आणि तोच आपण आज ह्या व्हिडिओमध्ये डिस्कस करणार आहोत. थोडंसं आपण ॲक्च्युअल आपल्या मार्केटकडे जाण्याआधी आपण जरासं, कारण ॲज अन इकॉनॉमी बघण्याआधी आपण थोडंसं market point of व्ह्यूने डिस्कस करूया. market point of व्ह्यूने जर डिस्कस करायचं झालं आपल्याला तर ॲक्च्युली एक गोष्ट लक्षात घेणं गरजेचं आहे की अमेरिकन मार्केटने गेल्या आठवड्यातच त्याचे ऑल टाईम हाय क्रॉस करून त्याच्याही पुढे गेलेले आहेत. S and P five hundred आणि नॅसडॅक ह्या दोन्ही महत्त्वाच्या इंडायसेस ह्या ऑल टाईम हायच्या बऱ्यापैकी आता पुढे आलेले आहेत. म्हणजेच हे मार्केट ॲक्च्युली जानेवारीपासून पडलेले तुलनेने जर बघायला गेलं तर, कारण आपण सप्टेंबरपासून अगदी स्लोली मार्चपर्यंत पडलो, त्यांचं तसं नव्हतं झालेलं, ते जानेवारीपासून जस्ट एप्रिलपर्यंत पडले आणि तीन महिने पडले, तीन महिन्यात रिकवर झाले, अशा सॉर्ट ऑफ you एसचं मार्केटचं एक म्हणतो ना चित्र आहे. त्यामुळे एक गोष्ट लक्षात घ्या, यू एसचा शेअर बाजार हा जगाच्या एकूण शेअर बाजाराच्या सत्तर टक्के आहे. म्हणजे सर्व जगांच्या शेअर बाजारांच्या तुलना जर केली तर यू एसचं मार्केट इटसेल्फ एक सेवन्टी पर्सेंट होल्ड करतं. त्यामुळे जर यू एसच्या शेअर बाजारात तेजी असेल तर it is म्हणतो ना आपण हे हे कुठेतरी एक अलिखित हा नियम आहे की बाय डिफॉल्ट कॅपिटल मार्केट्समध्ये तेजी येणार. हे म्हणतो ना, मग भारत एक विकसनशील देश असल्यामुळे तो पण त्यामध्ये सामील होणार. सो you एसची तेजी ही आपल्या सर्व देशांसाठी चांगलीच आहे. फरक फक्त केव्हा येतो की जेव्हा खूप जास्त पैसा इथून निघतो आणि तो तिथे जातो. आता ह्यावेळी तसं होणार नाही आहे आणि त्याची काय कारणं आहेत ही जर आपण आता ना थोडंसं स्क्रीनच्या माध्यमातून समजून घ्या. सो दोन्ही कंबाईन ठेवूया, थोडंसं स्क्रीन, थोडंसं मी संवाद आणि मुळात सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या वेळेचा एक क्रुशियल डेटा.
डेटा आणि स्क्रीन सुरू करण्याआधी मी थोडंसं अजून एक दोन दोन गोष्टी नमूद करेन. दोन हजार पंचवीस ह्या वर्षामध्ये, रादर मी म्हणेन फायनान्शियल इयर जे पंचवीस सव्वीस आपण बघतोय, जगाने दोन मोठी युद्ध अनुभवली. त्याच्यामध्ये एक तर आपल्याच देशाचं पाकिस्तानबरोबर झालं, ह्याचं अनालिसिस आपण केलेलं आहे जे तुम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये पण पाहू शकता. आणि नुकतंच जे इराण इस्रायल वॉरला पण जो एक फुल स्टॉप लागला, मला आठवतं इराण इस्रायल वॉर स्टार्ट झालं त्यावेळी पुन्हा आम्ही एक डिटेल व्हिडिओ मा बनवलेला आणि हे मांडलेलं की इराण इस्रायल युद्ध हे भारतासाठी फायदेशीर आहे. मी सर्वांना रिक्वेस्ट करेन तो व्हिडिओ पण जरूर बघा, कारण आजच्या ह्या व्हिडिओचा थोडीशी लिंक त्या व्हिडिओला म्हणतो ना, एक पुढचा भाग ह्या पद्धतीनेच आपण पाहतो आहोत. सो आपण आता स्क्रीन बघूया. हा आहे एस अँड पी फाय हंड्रेडचा ग्राफ जो आपण इथे बघतो आहोत. आणि जसा आता मी एक उल्लेख केला की फेब्रुवारी सतरा फेब्रुवारीपासून S and P five hundred index पडायला सुरुवात झाली, किंवा आपण थोडंसं म्हणू शकतो डिसेंबर जानेवारीपासून ह्या दरम्यान इथे कन्सॉलिडेट होऊन आणि आता हा एक जुलैला आपण बघतोय किंवा गेल्या आठवड्यात आपण बघतोय नवीन हाय काढलेला. आणि सेम गोज विथ नॅसडॅक. ह्या ठिकाणी जर नॅसडॅकचा जरी आपण पाहिला तर तसंच काहीसं चित्र आहे. नॅसडॅक ॲज अन इंडेक्स पण जो जो टेक हेवी इंडेक्स आहे नॅसडॅक, तो सुद्धा आपण पाहतोय की बऱ्यापैकी वर गेलेला आहे. ऑफकोर्स याच्यामध्ये फॉल पण मोठा आलेला, त्यामुळे रिकव्हरी पण तेवढी शार्प आली. आता भारतासाठी हे positive का आहे ह्याच्यासाठी मी तुम्हाला एक म्हणतो ना एक महत्त्वाचा डेटा दाखवू इच्छितो आणि जो मी तुम्हाला ह्यापूर्वी पण मांडलेला. आपण डिसेंबर जानेवारीमध्ये जेव्हा मार्केट आउटलुक पाहिलेलं तेव्हा एक महत्त्वाचा डेटा आपण बघितलेला, तो आता इथे पटकन बघूया. So dollar index dollar index म्हणजे काय की अमेरिकन डॉलरची इतर देशांच्या तुलनेमध्ये बनवलेली एक इंडेक्स, म्हणजेच इतर देशांच्या काही प्रमुख देशांच्या करन्सीबरोबर असलेलं त्याचं एक रिलेशन किंवा आपण ज्याला म्हणूया की कोरिलेशन, राईट. सो ही जर आपण पाहिली, आपलं मार्केट केव्हा पडायला सुरुवात झालेलं तर सप्टेंबरमध्ये, आणि या ठिकाणी आपण बघतोय की सप्टेंबरमध्ये जशी ही डॉलर इंडेक्स वाढली एक्झॅक्ट त्याच पद्धतीने आपण पाहिलं की आपला शेअर बाजार पडलेला होता. आणि आता आपण बघतोय की जानेवारीपासून ही फॉल होत आलेली आहे आणि रिसेंट नंबर जर पाहिला एकशे दहा एकशे अकरापर्यंत गेलेली डॉलर इंडेक्स आता शहाण्णवपर्यंत आलेली आहे. हा फॉल जवळजवळ पंधरा सोळा टक्क्याचा डॉलर इंडेक्समधला. आणि इंटरेस्टिंग गोष्ट ही आहे की सध्याची जी डॉलर इंडेक्सचा जर आपण एक व्हॅल्यू जर पाहिली, म्हणजे थोडक्यात असं आपण म्हणू शकतो की अमेरिकेचं चलन हे इतर देशांच्या चलनाच्या तुलनेमध्ये कमकुवत होतं आहे.
हा एक त्याचा निष्कर्ष आहे, त्याचा म्हणजे किंवा हे त्याचं प्रतीक आहे डॉलर इंडेक्स. आणि ही त्या लेवलला आली आहे ज्या लेवलला ही दोन हजार बावीसमध्ये होती. सो दोन हजार बावीसमध्ये किंवा आपण आपण अजून एक गोष्ट आठवूया, चार वर्षापूर्वी दोन हजार एकवीसच्या ऑक्टोबरनंतर आपलं market पडायला लागलेलं आणि त्याही वेळा ही डॉलर इंडेक्स वाढलेली आणि ही वेल बिलो आहे. दोन हजार बावीसच्याही तुलनेत ही आता खाली येते आहे. सो ही एक मोठी बाब आहे जी भारतीय म्हणतो ना ओव्हरऑल शेअर बाजारासाठी positive आहे, कारण जर इमर्जिंग इकॉनॉमीजसाठी म्हणजे जर डॉलर वीकन होतोय तर एक साधारण जो पैसा आहे हा इमर्जिंग इकॉनॉमीजमध्ये येण्याची शक्यता सर्वात जास्त वाढते. अजून एक महत्त्वाची गोष्ट आपल्या देशाच्या बाबतीत आणि ती म्हणजे crude oil. So Iran Israel युद्धावरच्या दरम्यान आपण ह्या क्रूड ऑइलचं खूप डिटेल ॲनालिसिस केलेलं. आपण पटकन एकदा क्रूड ऑइलच्या बाबत पण बघून घेऊया, कारण या युद्धाच्या दरम्यान जे काय तेरा चौदा टक्के वाढलं आणि हेच क्रूड ऑइल परत लगेच कमी देखील झालं. सो आता ह्या चार्टवर ते कळत पण नाही की युद्धादरम्यान हे किती वेगाने वाढलं आणि किती वेगाने कमी देखील झालं. सो क्रूड ऑइलच्या किमती ज्या आता आपण पाहतोय पासष्ट डॉलरच्या आसपास आहे, जो एक ब्रेक इव्हन इक्विलिब्रियम पॉईंट जो आपण लास्ट व्हिडिओमध्ये डिस्कस केला, ह्या प्राइसेस पण आपण बघतोय दोन हजार एकवीसच्या लेवलला. सो ॲक्च्युली बघायला गेलं तर क्रूड ऑइलची किंमत ही चार वर्षाच्या पूर्वीच्या भावाला आलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट ती म्हणजे अमेरिकेची डी एक्स वाय म्हणजे डॉलर इंडेक्स ही पण साडेतीन चार वर्षाच्या लोला आलेली आहे. म्हणजे चार वर्षात ॲज अ कंट्री आपण जी डी पी वाईज पुढे गेलो, आपले बाकी सगळे पॅरामीटर्स इम्प्रूव्ह झाले आणि जे जे दोन ग्लोबल पॅरामीटर्स आपल्या देशासाठी फायदेशीर असू शकतात ते पण म्हणतो ना आता एवढे इम्प्रूव्ह झाले की ते तीन चार वर्षाच्या लोला आहे. त्यामुळे इकडे कुठेतरी ही जी सिच्युएशन आहे इंडियन मार्केटसाठी खूप जास्त positive ह्यामुळे झालेली आहे. आणि यामध्ये जी एक सगळ्यात इंटरेस्टिंग गोष्ट जी आपण ह्या ठिकाणी पाहू शकतो भारताच्या बाबतीत जी झालेली आहे ती म्हणजे आपल्या देशाची टेन इयर बॉन्ड यील्ड, ज्याला आपण म्हणूया भारताची जी जीसेकची जी रेट आहे त्याच्याबद्दल. सो भारताची जी आपण म्हणूया ना बॉन्ड यील्ड ही पण आता सिक्स पॉईंट थ्रीच्या आसपास आलेली आहे. या ठिकाणी जर आपण पाहिलं तर दोन हजार बावीस हे ह्या वर्षी ही बॉन्ड यील्ड आपली अगदी सेवन पॉईंट सिक्सपर्यंत गेलेली, ती आता सिक्स पॉईंट थ्रीपर्यंत आलेली आहे. एवढंच कशाला, सप्टेंबर महिन्यामध्ये देखील जेव्हा आपलं बाजार पडायला झाला तेव्हा पण ही bond yield six point nine six point सेवनच्या आसपास होती. म्हणजे ह्याच्यामध्ये पण जो एक सेवन्टी बेसिस पॉईंट फॉल आलेला आहे हा आपल्या मार्केटचं व्हॅल्युएशन अट्रॅक्टिव्ह करतो. त्यामुळे थोडंसं जे आपण म्हणतो ना आता जे मार्केटचा पीई वगैरे जी लोकं बघतायत, व्हॅल्युएशन फॅक्टर बघतायत, तर हे पीई री रेटिंग आता होणार. त्यामुळे व्हॅल्युएशन point of व्ह्यूने market हे आता थोडंसं हायर साईडलाच ट्रेड करणार, कारण हे सगळे पॅरामीटर्स मार्केटसाठी positive आहे. सो मी ह्या काही तीन जे महत्त्वाचे जे या ठिकाणी आता चार्ट्स दाखवले आणि हे फार महत्त्वाचे आहेत की एक म्हणजे जे पहिलं सगळ्यात पहिलं आपण जे पाहिलं ते म्हणजे डॉलर इंडेक्स, ज्याच्यामध्ये आपण पाहतोय की अमेरिकेचे डॉलर हा थोडासा वीक होतोय. दुसरं क्रूड ऑइल जे चार वर्षाचं आहे आणि तिसरं जे आपण आता बॉन्ड यील्ड आपली बघतोय ही देखील आपली चार वर्षाच्या जवळपास त्याच दरम्यान आहे जिथे आपण म्हणतो ना जे स्टेबलच्या झोनमध्ये आपण आता गेलेलो. आणि स्क्रीन मी आता ठिकाणी थांबवतो. सो आर बी आयने गेल्या आठ महिन्यामध्ये जी काही धोरणं घेतलेली आहेत, म्हणजे ज्या पद्धतीने व्याजदर कपात केली, इनफॅक्ट आपण जून महिन्याचं जर पाहिलं तर सगळ्यांना एक्सपेक्टेड होतं पंचवीस बेसिस पॉईंटचा रेट कट येईल, तो पन्नास बेसिसचा तर झाला, पण कितीतरी जवळपास दोन दशकानंतर पहिल्यांदा सी आर आर देखील कट झाला. आणि ही म्हणतो ना सी आर आर कटसारखी गोष्ट तेव्हाच होऊ शकते की जेव्हा स्वतः म्हणतो ना सेंट्रल बँक ही ग्रोथच्या दृष्टीने मेहनत घेते, प्रयत्न करते. आणि ही जी सगळी गोष्ट आहे ही एकंदरीत आपली अर्थव्यवस्थाला बळकट करण्यासाठी खूप महत्त्वाची आहे. दोन तीन डेटा पॉईंट आपण अजून इथे समजून घेऊया. एक म्हणजे काल फिस्कल डेफिसिटचा पण एक डेटा आलेला आहे. फिस्कल डेफिसिट म्हणजे आपल्या देशाची वित्तीय तूट, हे जी डी पीच्या फक्त पॉईंट एटमध्ये आले आणि हे एकदम लोवेस्ट फिगर आहे ही, कारण गेल्या कितीतरी दशकांमध्ये फिस्कल डेफिसिट आपण सरप्लसमध्ये नव्हतोच, म्हणजे पॉईंट एट मायनसच आहोत आपण, पण हे कदाचित हे प्लसमध्ये येण्याची शक्यता होती. सो ह्याचा ह्याचा आपण अर्थ कसा काढू शकतो की याचा अर्थ गव्हर्नमेंटकडे आता रूम आहे खर्च करण्यासाठीची. बघा लास्ट इयर आपण पाहिलं की आपले सगळेच डेटा पॉईंट थोडे स्लो झाले, जसं की जी डी पी वगैरे सप्टेंबरनंतर आपण ते आकडे पाहिले, पण आताचा जर आपण पाहिला तर आता अर्थव्यवस्था ही गेल्या वर्षाच्या तुलनेत ही खूप जास्त सुस्थितीत आहे. आर बी आय म्हणजे एक म्हणतो ना ओव्हरऑल फायनान्शियल इन्स्टिट्यूशन साईडने पण बघायला गेलं तर एक मोठा सपोर्ट आहे. व्याजदर कपात झालेली आणि ग्लोबली पण ज्या गोष्टी आहेत ह्या आता बऱ्यापैकी सॉल्व्ह होत आहेत. जसं की आता अनसर्टॅनिटी कुठे राहिलेली आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष पण आता थोडीशी जेवढ्या ॲग्रेसिव्हली त्यांनी जे टॅरिफ आणि ह्यावर जी धोरणं घेतलेली आता त्या पद्धतीने ते नाही जात आहे, कारण त्यांनी सुद्धा पाहिलं की ज जे आपण बोलतो आहोत किंवा जे आपण करतो आहोत ह्याच्याने जी व्होलॅटिलिटी निर्माण होते, व्यावसायिकांना जी अनसर्टॅनिटी दिसते आहे, याच्या हे फार काळ अर्थव्यवस्थेसाठी आणि शेअर बाजारासाठी चांगलं नाही आहे. आज जास्तीत जास्त अमेरिकन हाऊसहोल्ड सेव्हिंग हे जर यू एसच्या इक्विटी मार्केटमध्ये असेल तर इक्विटी मार्केटमधली व्होलॅटिलिटी पण त्यांना नाही चालणार आहे. म्हणजे ते फक्त इकॉनॉमी नाही तर मार्केटवर पण आता ॲग्रेस म्हणतो ना एक पॉझिटिव्ह आणि मुवमेंट राहील अशा पद्धतीनेच काही पावलं उचलताना आपल्याला दिसेल. सो ही जी एकंदरीत जी सगळी सिच्युएशन आहे ना ही इंडियन मार्केटच्या तेजीसाठी अतिशय पॉझिटिव्ह आहे. आपला लिक्विडिटी नंबरचा पण बघितला आपण, जो मे महिन्याचा एस आय पीचा आकडा आला सत्तावीस हजार करोडची एस आय पी नंबर, म्हणजे एवढ्या मोठ्या प्रमाणात पैसा आपल्या शेअर बाजारामध्ये देखील येतो आणि ह्यामुळे पण पी जो आपला आहे मार्केटचा व्हॅल्युएशन आहे थोडा हायर साईडलाच राहणार आहे.
निगेटिव्ह जर ह्या ठिकाणी जर आपण रिस्क फॅक्टर जर बघितलं भारताच्या दृष्टीने तर बघा, रिस्क तर तीच असते ना जी अननोन आहे. अननोन तर आपण सांगू नाही शकत काय येऊ शकतं मार्केटमध्ये, पण एकच बाब आपल्यासाठी जी सध्या निगेटिव्ह आहे ना की गेली तीन महिन्यामध्ये मोठ्या प्रमाणात प्रमोटर्स, विशेषतः फॉरेन प्रमोटर्सनी आपला स्टेक सेल केलेला आहे. प्रमोटर्स आपला स्टेक तेव्हाच विकतात जेव्हा त्यांना हे वाटतं की आपल्या कंपनीचं व्हॅल्युएशन हे आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त आहे. त्यामुळे ही एकच चिंतेची बाब आहे की जो नवीन पैसा जो आपल्या शेअर बाजारांमध्ये येतोय तो मोठ्या प्रमाणामध्ये बल्क डील किंवा जे ब्लॉक डील्स पद्धतीने जातो आहे, मोठ्या प्रमाणात I P Os आपल्याकडे येत आहेत. त्यामुळे सेकंडरी market म्हणून जो मी ह्या व्हिडिओच्या सुरुवातीलाच बोललो की तेजी मार्केटमध्ये होणार हे निश्चित आहे, कारण डेटा पॉईंट खूप स्ट्रॉंग आहेत. पण एका बाजूला सप्लाय, सी बघा, मागणी आणि पुरवठा ह्या गोष्टींवरच तर शेअर बाजार वाढत असतो. मागणी जर खूप स्ट्रॉंग असेल तर शेअर्सच्या किमती, बाजाराच्या किमती, इंडेक्स ही आपल्याला वर वर जाताना दिसेल. पण जर दुसऱ्या बाजूला सप्लाय आला, सप्लाय म्हणजेच काय की कोणतरी विकतंय, आणि विकतंय म्हणजे काय होतंय की पुन्हा एकदा I P Os आपल्याकडे मोठ्या प्रमाणात यायला सुरुवात झालेली आहे, मोठ्या प्रमाणात प्रमोटर्स आपला स्टेक सेल करतायत आणि ह्या ज्या गोष्टी आहेत ना ह्याच्यामुळे मार्केटमध्ये एक सप्लाय साईड निर्माण झाली. ह्या सप्लाय साईडमुळे मे बी आपल्याला म्हणतो ना ज्या पद्धतीची तेजी आपण दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीसमध्ये पाहिली किंवा अगदी चोवीसच्या मध्यापर्यंत पाहिली तशा स्वरूपाची तेजी आपल्याला दिसणार नाही, कारण एक नवीन ग्रुप निर्माण झाला. पहिलं कसं होतं की फक्त एफ I S sale करायचे, F I S may be आता बाईंग करतील, बट the point हा आहे ना की आता जो प्रमोटर्सकडून जो सप्लाय येतोय ना हा मार्केटला फार तेजीने पुढे जाण्यासाठी कदाचित म्हणतो ना थोडासा स्लो करेल आपल्या ह्या तेजीला. हीच एक फक्त जी भाग आहे, बाब आहे, ही आपल्याला याच्यातून आपण निष्कर्ष काढू शकतो. बाकी इंडियन market एकदम छान सिच्युएशनमध्ये आपण गेली अनेक वर्ष पॉझिटिव्हिटी आणि ह्या सगळ्या point of व्ह्यूने मांडतोच आहोत. मे बी कधी आजच्या व्हिडिओमध्ये हे सगळंच कव्हर करण्याचा आपण हा प्रयत्न केला. I hope या व्हिडिओमुळे थोडासा एक मार्केटचा व्ह्यू अजून क्लिअर झाला असेल. मे बी नेक्स्ट मंथ आपण अजून थोडंसं डिटेल ॲनालिसिस ह्या सगळ्याबद्दलचं करू. धन्यवाद.